हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. आपले ब्लॉग काय भरपूर दिवस आले नाहीत, कारण आम्ही चाललो म्हणजे देव वगैरे करत होतो, आमच्या मम्मीचा कार्यक्रम आहे त्याच्यामुळं. तर आज आम्ही चाललो आहे औंधला. बघा आज म्हणजे दोन तीन दिवस झालं, पण व्हिडिओ एडिटिंग करायला आणि मला पोस्ट करायला काय टायमिंग भेटला नाही. सगळं देव वगैरे करून झालेत आपले, असे आज थोडा उद्या थोडा परवा दिवशी थोडा असा वेगवेगळा ब्लॉग येतील, कारण गावाला रेंज पण खूप कमी आहे आपल्या मोबाईलला म्हणजे आपल्या कार्डला, त्याच्यामुळं मग जास्त असे ब्लॉग मोठे घेत नाही आहे आणि व्हिडिओ पण शॉर्ट येतील आपले, छोटे छोटेच ब्लॉग येतील. तर आम्ही चाललो होतो आज औंधला, औंधच्या देवाला. तर इथं बघा आमची मम्मी काहीतरी सांगत होती मला, तिथं देव कोणता तरी प्रसन्न झाला आहे आणि तिथं झाडाला कवड्या वगैरे लागल्यात. आम्ही पाहिल्या नाहीत पण बाकीच्यांनी पाहिल्या, ते आमची मम्मी बोलत होती. हे बघा ड्रायव्हर आमचे राम अंकल आहेत, भैया पुढं, आमची माझी चुलती, आम्ही आईच म्हणतो चुलतीला, ही आमच्या शेजारच्या कांताजी आहेत, आत्या, दोन आत्या माझ्या, वहिनी साहेब, मम्मी, मी, श्रेया, समृद्धी, श्रीषा, आम्ही सगळेजण चाललो होतो देवाला. तरी बघा आता घाट लागला इकडे छानपैकी असा, मला वाटते बहुतेक हा हां आपला शिंगणापूरचा घाट असेल हा. आम्हाला शिंगणापूर आमच्या इथून जवळच आहे, त्याच्यामुळे मग आम्ही दोन तीन दिव एक दिवशी केले, पण मी अर्धाच व्हिडिओ टाकते आज, अर्धा उद्याच्याला टाकील. आज औंध आणि पाली तुळजापूर वगैरे केलं, पण आपला थोडाच व्हिडिओ येईल. तर बघा किती घाट सुंदर असा आहे. गावाला आल्यापासून आपले ब्लॉग काय रेग्युलर येत नाही आहेत, रेंजचा पण प्रॉब्लेम आहे, तर व्हिडिओ एडिटिंग करायला पण मला टाईम भेटत नाही आहे, पुरी पण लक्ष द्यावं लागतं आहे आणि मला म्हणजे मला व्हिडिओ शूटिंग करू वाटतच नाही आहे, त्याच्यामुळे काय व्हिडिओ शूट घेतला नाही मी. पण तरी मी थोडा थोडा ट्राय करेन बरं का, रोज थोडा थोडा व्हिडिओ टाकण्याचा, दोन चार दोन चार मिनटाचा तर व्हिडिओ टाकतच जाईल मी उद्यापासून. आता आता देवाला वगैरे जाऊन आलो आहे, त्याच्यामुळं काय आता प्रॉब्लेम नाही आहे. कार्यक्रम पण आहे आमच्या मम्मीचा. ते बघा तिकडं पवनच्या काय दिसत बघितलं का, मंगळवारी आहे कार्यक्रम मम्मीचा आमच्या, पवनचक्क्या वगैरे आहेत. आम्ही चाललो होतो औंधच्या देवाला, त्याच्यामुळे तिकडं औंधला तर भरपूर साऱ्या पवनचक्क्याच आहेत तिकडं त्या रूटला, औंध पाली. आणि त्या दिवशी आम्ही गेलो भरपूर पाऊस झाला तिकडं. आता सकाळचं बघा किती ऊन पडले, पण आम्ही दुपारी पालीला ज्यावेळेस गेलो त्यावेळेस भरपूर असा पाऊस झाला होता पालीला. रोडमध्ये झाडं वगैरे पडली होती. आणि बघा रस्त्याने दिसते असं, बघा मंदिर दिसते, थोडं शूटिंग घेतलंय मी मंदिराचं, तिथं आम्ही रस्ता चुकलो होतो जरा. मोठं मंदिर आहे ती.
इथं खा खालच्या मंदिरात गेलो पायथ्याला, तिथं खळोलामध्ये आंघोळ वगैरे करून मग मंदिरात गेलो खालच्या. आणि तिथल्या म्हणजे दोन देव आहेत, एक डोंगरावरती आहे आणि खाली गावातच आहे. आधी गावातल्या देवीला गेलो, तिथं म्हणजे आंघोळ करा वगैरे आहे ना, तिथं आंघोळ वगैरे केली. हे बघा आमची श्रेया रुसली होती, रडत होती आणि सारखी रुसत असते आमची श्रेया. आणि बघा श्रीषा आपली कशी खेळत आहे छानपैकी. आणि खालचं मंदिर आहे बघा देवीचं. इथून परत दर्शन वगैरे घेतलं, सगळं काय काय घ्यायचं होतं. हे आमची चुलते बघा आतून आली मंदिरातून पाया पडून, आत्या वगैरे सगळेजण आहेत. नंतर आम्ही इथून दर्शन घेतलं आणि डोंगरावरच्या मंदिरामध्ये गेलो यमाईच्या. हे बघा आमची समृद्धी तिथं खांबाला मिठी मारतात ना, मग तिथं दोघीला पण मिठी मारायला सांगितली होती, श्रेयाला पण आणि समृद्धीला पण. तर त्या मिठी मारत होत्या. देवाला म्हणलं पाया वगैरे पडा. वरच्या मंदिरामध्ये पण छान, तिथं एवढी गर्दी नव्हती. दोन्ही पण मंदिरामध्ये खाली गर्दी नव्हती. पालीला पण दोन तीन म्हणजे गर्दी नव्हती, फक्त जास्त गर्दी होती तुळजापूरला. तुळजापूरचं काय मी शूटिंग बघू घेतलं का नाही नव्हतं नाहीच घेतलं, कारण आम्ही तिथं आम्हाला जायला रात्र झालती आणि गडबडीत दर्शन वगैरे घेतलं आणि गडबडीतच आम्ही पहाटेपर्यंत घरी आलो, त्याच्यामुळे तिथलं काय शूटिंग घेता आलं नाही मला. आणि मी पालीचं पण दर्शन म्हणजे पालीचं शूटिंग घेतलं आहे, पण ते मी उद्याच्या ब्लॉगमध्ये टाकेन आपल्या, कारण आपला ब्लॉग लय मोठं, गावाकडे असं मोठं ब्लॉग येत नाही आहेत. हे बघा मंदिर आहे औंधचं, किती छान मंदिर आहे. मी फोटो वगैरे काढल्यात, मी लावेन ह्याला थंबेलला. हे बघा औंधचं मंदिर आहे, डोंगरावरचं मंदिर आहे. आणि खालचं मगाशी दाखवलेलं ते पायथ्याचं होतं, म्हणजे गावातलं मंदिर होतं. औंधला, पालेला, परत कोर करड कोल्हापूरला, परत ज्योतिबाला सगळं देवदर्शन झालं आता. ओके, आता मंगळवारी आहे आमच्या मम्मीची देवदेव, म्हणजे देवदेव करणार आहे आम्ही मंगळवारी. सोमवारी पण आहे ज्योतिबाचा, त्याचं पण थोडं मी दाखवून शूटिंग घेईलच. त्या दिवशी पण राहिलं आपलं येतात का नाही ब्लॉग माहीत नाही, सांगू शकत नाही. गावाकडं आहे अजून दोन चार दिवस, कार्यक्रम झाल्यानंतर जाणार आहे मुंबईला माघारी वापस. तर चला आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला असं सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि कसं वाटतात व्हिडिओ, आणि इकडचं वातावरण बघा किती छान आहे, मला दाखवते एक मिनटं बाहेर चला. हे आमच्या आत्या आहे, हे आमच्या वहिनी साहेब. चला बाहेर दाखवते तुम्हाला वातावरण किती छानपैकी झाले आहे. हो दिसलं का पलीकडं छानपैकी. तरी अकरा वाजल्या होत्या बरं का आम्हाला, तिथं लेट झालं जास्तपर्यंत. तर कसं वाटलं आपला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.